नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. विक्रमगड पोलिसांनी गुप्त माहितीनुसार मोठी कारवाई करत तलवाडा विक्रमगड रस्त्यावर दादडे गावाजवळ दमन बनावटीचे बेकायदेशीर मद्य वाहतूक करणारा ट्रक जप्त केला. ट्रकची तलाशी घेतली असता तब्बल 11 लाख रुपये किमतीचे बनावटीचे मद्य आढळून आले. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार हा ट्रक तलवाडा मार्गे भिवंडीच्या दिशेने जाणार होता. त्यानुसार दादडे गाव परिसरात नाकाबंदी उभारण्यात आली. पोलिसांनी ट्रक थांबवून तपासणी सुरू केली असता ट्रक चालक मात्र वाहन रस्त्यातच सोडून पळून गेला. या कारवाईत पोलिसांनी ट्रकसह एकूण 33 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती विक्रमगड पोलिसांनी दिली आहे. सध्या या प्रकरणाचा तपास जोरात सुरू असून परिसरातील मद्य तस्करीचे वाढते प्रकरण लक्षात घेता पोलिसांनी कडक कारवाईचे संकेत दिले आहेत. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.